एका दिवसाला हजार बाराशे रुपये कोण द्यायचं?
तिघं पण अभ्यास करायला लागलेत. मम्मीचं काम झालेलं आहे. हे बघ बघ.
आणि जळजळ सुद्धा व्हायला लागले, पाण्याची कमतरता झाली, जेवण नाही.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, गायू पिलूला हा रूम तयार करून दिला आहे आज मी. तुम्ही बघू शकता आहे ना, हे बघा, एकच एकच रूम तयार करून मी दिलेला आहे. हाय करो सब मिलके, हाय हाय. हां, तर चला, हे अभ्यासाला बसलेत, पेपरची तयारी चालू आहे त्यांची. तर गायू बघा, गाईचं पण चालू आहे. तर आता माझी ना दुसरी कामं चालू आहेत. पण ही बघा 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 बघा, बारकं बघा, दोन्ही साईडवर अभ्यास करू द्या, मी जाते. दोन्ही साईडचे असे चाललेले आहेत. आणि कपडे खूप म्हणून हे केलेलं आहे मी. आणि ही टेम्परवारी एक बार पोछा लावलेला आहे. ही आता मी शिवणार आहे परत. हा चार पाच वर्ष वापरलेले दोन माझे पोछा आहेत पा पाय पुसायचे. तर आता माझ्यापाशी खूप छान छान कपडे आहेत, त्या कपड्याचं मी शिवणार आहे. तर टेम्परवारी मी पोछा लावलेला आहे असंच. ह्या आपला डायनिंग हॉल आहे हा, अजून काही साफसफाई नाही. ही बघू शकता, खिडक्याच्या वर असंच आहे. ही टेम्परवारी ठेवलेलं आहे, काही नाही. तर ही बघा, ही असंच आहे. ही पण गायूसाठी पाणी लावलं आहे. ही रूम तर अशीच पडून आहे. ही रूममध्ये तर झाडू पण नाही लावलेलं, कारण ह्याच्यामध्ये जेव्हा पाहिजे तेवढे कपडे घालतात आणि निघून जातात. तर ही बघू शकता, गाईचं पाणी गरम व्हायला लावलेलं आहे मी. ही आपलं हॉल आहे दुसरं. तर रूम खूप आहे. तुम्हाला एक दिवस मी सर्व झाल्यानंतर एक एक करून आता तर दाखवते, तरी मी दाखवते परत सगळंच. तर आता चला किचनमध्ये. किचनमध्ये आलो आहे आपण जयूच्या तुमच्या. तर ही आहे एवढी भांडी, बटाटे पण धुयाचे आहेत आपले एवढे. हे बघा, एवढे बटाटे धुयाचे आहेत. आणि हे सगळं चपाती केली नाही, काय नाही, जसं आहे तसंच आहे जेवणाचं. तर हे बघा, किचन पडलेलं आहे जयूचा तुमच्या. हे आहे पेंटचं दुबारा काम चालू होणार आहे, त्यासाठी मी ही काय मांडामांडी अजून केलेली नाही, कारण ही तुम्हाला माहीतच आहे पेंट होणार आहे दुबारा, तेव्हा कागद बिगद लावायचं. पण ही साफसफाई केलेली आहे मी, हे बघा घासून घेतलेलं आहे, पण वर आपल्याला पेंट करायचं आहे, म्हणजे पुट्टी लावायची आहे परत, ते घाण करून गेलेत. तर ही बघा, हे असं मी घासून घेतलेलं आहे आपलं सगळंच किचनचं. हे सगळ्या स्टाईल्स बघा साफसफाई केलेले आहेत. हां, तर आता आपल्याला मला घासायचे आहेत भांडे.
कामाच्या नादानं पाणी पिणं झाले, हे पण काळं पडलंय बघा. आणि जळजळ सुद्धा व्हायला लागले, पाण्याची कमतरता झाली, जेवण नाही, पाणी नाही, काय नाही, तर जळजळायला लागले पाणी. आता मी पेते थोडंसं बसून आणि कामं स्टार्ट करते. सोनू पिलूचा अभ्यास पण बघा, काय काम करणार आहे हे नक्कीच बघा. चला पाणी पिऊन येते.
तर या जयूच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी धुते आलू, हे बघा, आलू धुवून घेते फटाफट, म्हणजे खूप काम आहेत आज. आवाज पण येणं झालाय, म्हणजे एवढी कामं कामाला तुम्ही म्हणता कामवाली म्हणजे असं लावून का घे जयू, आणि हळूहळू करते तुमची जयू, कारण मला आवडत नाही दुसऱ्याचं काम, तुम्हाला माहीतच आहे. दुसऱ्याला दिलं का नाही पैशावारी, इकडं आपल्यासारखी माणसं असं प्रेमानं आपल्याकडं तर मदत पण करते, आणि पैसे दिले तर अं, हे पण काम करायचं आहे, रानातलं पण करून जावायचं जायचं म्हणून असं विचार करतात तिकडं. आपल्याकडे खूप चांगली अशी मदत करून जाते ती, पण इथं कसं आहे, पैशात देऊन सुद्धा नुसतं इथं एक हात मारला की तिथं एक हात मारला की पळून जाते, असं आहे. खूप म्हणजे खूप नाटकबाज आहेत माणसं इकडं, त्यामुळं ना. आणि घेतेच किती, एका दिवसाला हजार आणि बाराशे रुपये कोण द्यायचं, तेवढंच आपल्या मुलाबाळांना होईल. आपलं कष्ट केलं की हात तेवढं चांगलं पण राहील, आहे का नाही? बघा हुशार आहे का नाही जय, मग सांगा बरं. हा असं केअरिंग करायचं. हा दम आलू लाग, मी तर लय खवळी जावाय बापून नवीन आलू आहे एक तर दम आलू कधी बनवू आता मी सांगा बरं. एक तर पॅकिंग मध्ये एवढंही झालेलं आहे, माझं डोकं दमवून झालेलं आहे, खूप दमून गेली जयो, खूप म्हणजे खूप. आता भांडी बघा, ही सगळी भांडी आहेत ना, तो दिसत नसेल, ही तर खूप आहे तिकडं. आणि हे समोरचा पतील्या वगैरे घासायचा आहे. तर पहिले धुवून भांडी काहीच कळना, किचन थोडं साफ करून घेते. पण आता चांगलं आहे, माझ्या होटाला बोलायला सुद्धा येणार. अभ्यासाला बसले सोनू पिलू पडायचं बेटो बेटो. कसं आहे माहितीये का, व्हिडिओ बनवायला चांगला आहे, परत दोन्ही पण तिन्ही पण सगळे कामं होते, व्हिडिओ होऊन जातोय चांगले. हे जाऊ काय स्टँड ठेवायला येतं, किचन मोठा आहे ना, तिथं होती तर किचन मोठा नव्हता, तुम्हाला सा जेवणाचं पण दाखवा येत नव्हतं. हा आणि एका हाताने काय पकडायचं, आता थोडं स्टँड लांब ठेवलं की सगळं होतंय ना, त्यासाठी ना तिथं काही खूप सुखी होती मी. आणि नुसतं कित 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 त्या मालकाचं पाणी सोड, सारखं पाणी सोड. आणि त्याला सांगितलेलं की आम्ही खाली करणार आहे, बळण म्हणते त्या रूम मध्ये कोण राहतच नाही वाटतं. परत कळालं आजपर्यंत त्या रूम मध्ये कोण फौजीच राहायचं नाही वाटतं. फर्स्ट आपण ती समोरची होती ना, ती फौजी नव्हती, दुसरी होती. हा त्यामुळं ना त्यांचं पटतं, बिना पाण्याचं हे सगळं पटून जातं. कारण कसं आहे ते सिव्हिलियन माणसांना चालतं, त्यांना रूम पण कोण देत नाही, त्यांच्याकडून अग्रीमेंट खूप असतात. आणि फौजी माणसांना
माणसांना लगेच पगार व्हायच्या आधी पैसे आणि त्यांच्याकडून काय तकलीफ नसते म्हणून कोण पण मकानवाले पहिलं फौजी माणसांना देते. तर ही त्या रूम त्या घरात तर कोण जात नाही. फौजी पण असं आहे, आपली फॅमिली सुरक्षित असेल तिथं ठेवतोय. पण जावई बापूंची मजबुरी तुम्ही बघत होता ना जम्मूमध्ये असताना, किती ती चाललेली त्यांची तळमळ. हो, त्यासाठी काय कळालंच नाही. असल त्यांनी सांगितलं पहिलं वाटतं ते किरायदार होते ना, ते फौजी होते म्हणून सांगितल्यावर घेतलेलं असं झालंय. तर घासून घेते भांडी आणि किचन पण आपलं साफ करायचंय. हम्म बापरे. तर मी भांडी घासून घेतली बरं का सर्व. तुम्हाला दाखवते भांडी पण. आता थोडंसं किचन पुसून घेते. काय बनवलेलं नाही, सकाळीच घासलेलं आहे वर किचनला मी, फक्त पीठ पडलेलं आहे आपलं, त्यामुळे अजून घासणार आहे मी. हे सगळं बघा घासून घेतलेलं आहे सकाळी, फक्त फिरवते. ही किचन आहे ना, ही ही सेवडी थोडी रोटी दोन बनवलेल्या, त्याचंच पीठ पडलेलं आहे. थोडंसं रुमाल धुवून घेते, थांबा एक मिनिट. काय करू, गायूला पाणी ठेवलंय का नाही, ती गरम झालं असणार आहे. कपडे पण धुवायचे आहेत आपले, धुवून टाकते. तुम्हाला भांडी सगळे साफसफाई, ही भांडी आहेत आता हे भरून घेते. अजून आपण ठेवायची नाही जाळी, ह्याच्यावर ठेवते, जाळीमध्येच भरते, कपाटावर नाही. केला साफ, कारण सोनू पिलूची परत का नाही ही दोन चार चार डबं वाढली. आपला झाला किचन असा साफ झालेला आहे. बाकीचं तुम्हाला माहीत आहे, स्टाईल्स इकडची पण झालेली आहे. काळी एकदम कुळकुळीत काळी काढली बघा मी दोन दिवसातच. तर चला आता गाईला आंघोळीचं बघते. किचन अजून पोछा नाही लावलेला हे बघा. बघा गाईची आंघोळ घालून मग दिलेली आहे मी पिलून साफसफाई करून पूर्ण, म्हणजे डोक्यालाही पुसून. आता रात्र संध्याकाळ झालेली आहे पाच वाजता. गरम पाणी खूप खूप कडक केलेलं आणि गरम गरम पाण्यानं आंघोळ घातलेली आहे. इनर वगैरे घालून स्वेटर घालते गाईला. पिलू गाई या देख, हाय करो, hi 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 everybody, love you. हा तर चला मी गरम पाण्याचा पोछा लावते, ठीक आहे. किचन आपला तुम्ही बघून घ्या आता किचनची स्टाईल्स खालची. मी किचन एवढं गरम गरम पोछा ना.
बापरे, काय खरं नाही, कारण पाणी वगैरे ओढलेलं आहे. अजून आपली साफसफाई चाललेलीच आहे, त्यामुळे पाणी लावून आली बघा मी पूर्ण. असं पहिलं तर साफसफाई केलेलीच आहे. बाहेर हे सगळं घर किती वेळा लावू, पांढऱ्या स्टाईल्स आहे, घर साफ पूर्ण झाले नाही, त्यामुळं ना तिकडचं पाय इकडं आलं की लगेच खराब. मी पोछा इकडचा पण लावून घेतला, तिकडून लावून आले. इकडं नेऊया बाथरूम मध्ये. एवढंच काय केलंय. आता शांती बसते.
बघा तिघं पण अभ्यास करायला लागलेत. मम्मीचं काम झालेलं आहे. हे बघा बघ गाई कशी केली बघा गाईला.
ही बघा पूर्ण एक बकेट म्हणून कपडे धुतलेत, अजून एक बकेट आहे ती राहून दे तिकडं. माझा हात चालना झालेत, कापलेत, लय कटलेत ना हात माझे, त्यामुळे मला कुठलंच काम होईना झालेत. हा पूर्ण बोटं कटलेत, असे तीन बोटं तर कटलेत. तर चला हे सुकवते, अंधार झाला ना, सात वाजले, तुम्हाला दिसणार नाही. तर काळजी घ्या, काळजी नका करू माझे, खूप तुम्हाला तळतळ चाललेली आहे माझे, माझ्याबद्दल तुम्हाला खूप काळजी लागलेली आहे, टेन्शन नका घेऊ. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.